You're watching Ahmednagar City Channel.
कृषीलाभ अॅग्रो एजन्सीचे भव्य उद्घाटन, शेतकऱ्यांसाठी नवी सुविधा. साळवे परिवाराचा कृषी क्षेत्रात नवा उपक्रम. अहिल्यानगर येथील स्कीम नंबर तीन, सारसनगर रोड, मार्केट यार्ड येथे कृषीलाभ अॅग्रो एजन्सी या नामांकित प्रकल्पाचा भव्य उद्घाटन सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. या सोहळ्याला डॉक्टर भास्कर रानवरे व विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. शेतकऱ्यांसाठी खते, बियाणे व रासायनिक औषधांचे आधुनिक व नाविन्यपूर्ण केंद्र म्हणून कृषीलाभ अॅग्रो एजन्सी उभी राहणार आहे. उद्घाटनाप्रसंगी आमदार संग्राम जगताप यांनी साळवे परिवाराचे कौतुक करत शेतकऱ्यांसाठी ही नवी सुविधा उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त केला. स्नेहांकित श्री रावसाहेब साळवे व श्री स्वप्नील रावसाहेब साळवे यांनी या प्रकल्पासाठी विशेष योगदान दिले असून त्यांनी शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी कृषीलाभ अॅग्रो एजन्सी सुरू केली आहे. या उपक्रमासाठी त्यांनी मान्यवरांकडून शुभेच्छा मिळवल्या आहेत.
मार्केट यार्ड परिसरामधील साळवे परिसर माध्यमातून आज एक कृषी लाभ या ॲग्रो एजन्सीचा आज उद्घाटन सोहळा संपन्न आलेला आहे. मार्केट यार्ड परिसर म्हणजे हा शेतकऱ्यांच्या करता हा सातत्यानं एक कुठेतरी त्यांच्या व्यवसायाकरता एक चांगल्या प्रकारचे केंद्र ठरलेलं आहे आणि म्हणून इथं आल्यानंतर शेतकऱ्यांकरता एक चांगली सुविधा निर्माण करण्याकरता आजचा हा एक व्यवसाय उपक्रम साबळे परिवाराच्या माध्यमातून आज सुरू होत आहे. तर ह्या त्यांच्या व्यावसायिक उपक्रमाकरता मी मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. स्वप्नीलजी साबळे व त्यांच्या सर्व सा-, साबळे परिवार यांची चांगली प्रगती हो आणि शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे चांगल्या योग्य दरात हे सर्व शेतीमालाकरता लागणारे सर्व साहित्य उपलब्ध व्हावं अशी व्य-, अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
मी स्वप्नील रावसाहेब साळवे. आज आमच्या येथे आमदार संग्राम भैया जगताप साहेब आले होते. त्यांनी आज कृषीलाभ अॅग्रो एजन्सी याचं उद्घाटन केलं. मार्केट यार्ड भाजीपाला मार्केट दुसरं गेट याच्यानंतर या इकडचा आहे गाळा, महात्मा चौक याच्या इथे आहे गाळा आपला. तर आपल्या आपल्या ठिकाणी बरेचसे नामांकित कंपन्यांचे बियाणं, खते, औषधे, तसंच आपल्याला असणारे ना आधुनिक प्रकारची शेती याबद्दलचं मार्गदर्शन, तसंच लागणाऱ्या शेतकऱ्यांना वेळोवेळी येणाऱ्या वातावरणाच्या बदलामुळे येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, अशा प्रकारचं मार्गदर्शन मी करतो.
आज ahmednagar येथील महात्मा फुले चौक मार्केट यार्ड भाजीपाला मार्केट गेट नंबर दोनच्या शेजारी कृषीलाभ या कृषीविषयक खते, बियाणे, औषधे व इतर सामुग्री याचे उद्घाटन आज ahmednagarचे माननीय आमदार साहेब संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते नुकतेच पार पडले. हे दुकान आहे, हे आमचे साळवे साहेब स्वप्नील साळवे यांचे असून ते या शेतकऱ्यांना विविध भाजीपाला किंवा इतर पिकावरचे जे काही रोग असतात त्याच्याविषयी माहिती सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत आणि सर्व प्रकारची औषधे, खते, बी बियाणे व इतर सामुग्री इथं ते उपलब्ध करून देणार आहेत अत्यंत कमी अ, भावामध्ये आणि चांगला असा कृषी सल्ला सुद्धा देणार आहेत. त्याबद्दल आम्ही सर्वांच्या मते, आम्ही सर्वांच्या तर्फे या कृषी दुकानामध्ये दुकानासाठी आम्ही शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Nagar.